ॐ परमहंस सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण तेरावं, पावसचा प्रेमदीप शांत तेवतो, याचा भाग दुसरा. रत्नागिरीतील गीता मंडळाचे अध्वर्यू श्रीयुत अण्णासाहेब ठाकूर यांना प्रथम ही जयंती उत्सवाची योजना स्फुरली. हा उत्सव पावसला करावा की रत्नागिरीत करावा याचा निर्णय स्वामी भक्तांमध्ये होईना. गुरुवर्यांनी त्यात तत्काळ एक सुंदर तडजोड सुचवली आणि सर्वांचंच समाधान झालं. श्री स्वामीजींच्या सूचनेप्रमाणे इंग्रजी तारखेनुसार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी हा उत्सव रत्नागिरीत होतो आणि मार्गशीर्ष वद्य द्वादशी ह्या जन्मतिथीस तो क्षेत्र पावस इथं साजरा करतात. गेल्या तीन चार वर्षात निरनिराळ्या मोठ्या शहरातून आणि गावातून स्वामी भक्तांची जी केंद्र स्थापन झाली आहेत तिथंही तारखेप्रमाणे सार्वजनिक स्वरूपात जयंती उत्सव होत असतो. तिथीप्रमाणे लगेच पंधरा दिवसांनी म्हणजे पौष शुद्ध एकादशीस गुरुवर्य आप्पांचे सद्गुरू श्री गणेशनाथ तथा बाबा महाराज वैद्य यांची पुण्यतिथी येते. त्यानिमित्तानं सात दिवस पावस इथं अभंग ज्ञानेश्वरीचा सप्ताह करण्याचा उपक्रम इसवी सन एकोणीसशे बासष्टमध्ये सुरू झाला. ह्या दोन्ही सार्वजनिक उत्सवांना दरवर्षी कित्येक शतकांच्या संख्येनं वाढती गर्दी होऊ लागली आहे. इथं गर्दी शब्द वापरला तो महाप्रसादाच्या अन्नसंतर्पणाच्या कार्यक्रमाच्या संदर्भात समजावा, कारण एरवी या उत्सवाचं स्वरूप ब्रह्मसत्रासारखंच असतं. गुरुसेवे विण जावो ने दीक्षण ह्या प्रकरणात ब्रह्मसत्राचा तपशील येऊन गेला आहेच. श्री गुरुवर्यांची भाविक जनतेला, परमार्थ जिज्ञासूंना आणि गुरुशोधार्थ प्रयत्न करणाऱ्या तीव्र मुमुक्षूंनाही उत्कृष्ट ओळख करून देण्याचं कार्य रत्नागिरी इथल्या डॉक्टर राय परांजपे यांनी केलं आहे. स्वामी स्वरूपानंद जीवन चरित्र आणि तत्त्वज्ञान हा डेमीसाईज सहाशे पृष्ठांचा ग्रंथ लिहून तो इसवी सन एकोणीसशे चौसष्ट साली त्यांनीच प्रकाशित केला.
त्यावेळी सेवा मंडळाची स्थापना झालेली नव्हती. स्वामी स्वरूपानंदजींचं हे सर्वात विस्तृत, अधिकृत, रसाळ असं आद्य चरित्र आहे. हे चरित्र वाचूनच कितीतरी परमार्थप्रेमी लोक पावसला स्वामी दर्शनासाठी आले. त्यातील कित्येकांनी मंत्रही घेतला. डॉक्टर राय परांजपे हे रत्नागिरीतील कुशाग्र बुद्धीचे विनोदप्रिय असे व्यासंगी भगवत भक्त सज्जन आहेत. महाराष्ट्रात संजीवनी चिकित्सा पद्धती ही ह्या परांजपे घराण्यानंच आणली आहे. शेटफळ इथल्या एका भागवत धर्माच्या उपासना केंद्राचे डॉक्टर परांजपे हे अध्वर्यू आहेत. ते स्वतः कीर्तन प्रवचन करतात. एका वर्षी श्री स्वामींच्या श्रीकृष्ण मेळ्यात भाग घेतल्याची गोड स्मृती त्यांना ताजी आहे. डॉक्टर रामभाऊ परांजपे यांचे औषधोपचार श्री स्वामींच्या प्रकृतीला मानवतात आणि रामभाऊ उर्फ अण्णा परांजपे हेही सेवाभावानं त्या कार्याला तत्पर असतात. ते प्रथमपासून सेवामंडळ संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष आहेत. सारांश, डॉक्टर परांजपे यांनी लिहिण्याचे परिश्रम घेतल्यामुळं अनेक लोकांना ह्या पावसच्या प्रेमदीपाची माहिती झाली. आज इथंच थांबूया. या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.